खेचून कष्ट करणाऱ्या, मेहनत करणाऱ्या शेतकरी कामगारांचं राज्य जोपर्यंत आपण बाबासाहेब तोपर्यंत ही सत्ता ही या श्रीमंत वर्गाची मिरासदारी राहणार आहे. आणि म्हणून या कार्यक्रमामध्ये सविनय सत्याग्रह मनपूर्वक मी आमच्या समितीच्या वतीनं आपलं स्वागत करतो, अभि संपवतो. धन्यवाद.
आहे आपल्या वर्धा जिल्ह्यातली मोठ्या प्रमाणामध्ये जे काम आहे त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी चे लोक सुरुवात लोक आहेत पूर्ण वेळ आपल्यामध्ये. डॉक्टर सुभाषजी खंडारे, महादेवजी शेंडे, शशिकांतजी विरखेडेचे जिल्हाध्यक्ष यांना पण मी सस्नेह आणि रिस्पेक्टफुली त्यांनी मंचावर येऊन आपलं स्थान ग्रहण करावं. डॉक्टर साहेब खंडारे सर त्यांनी पंडालमध्ये यावं. अनावधानाने ते सुटलं होतं आपल्या. पुनश्च मी एकदा सगळ्यांच्या तर्फे या आंदोलनामध्ये पूर्ण सहभाग आहेच आपला.
10 मिनिटाचा ब्रेक आपण घेऊया. यांच्या गळ्यामध्ये बॅच आहे, जे पूर्ण वेळ सत्याग्रही आहे त्यांनी फूड पाकिट घ्यावं, सहकार्य करावं. त्यांच्यापर्यंत फूड पॅकेट आपण पोहोचवतो आहे, सोबत पाणी बॉटल आहे. कृपया जेवण झाल्यावर कोणीही कचरा
मनातून बांधूया एक वाट जाणारी, मनातून बांधूया एक वाट जाणारी, फुलाचे फुल झेडू, मनातून बांधूया एक वाट जाणातून बांधूया एक वाट जाणारी. मी कोण तू आहे कुणाला काय कळले कळले आहे, कुणाला काय कळले आहे. चल विसरू मतभेद, चल विसरू.
जे सविनय कायदेभंग आंदोलन इथून सुरू झालेलं आहे एक दिवसभर आणि उद्याचा दुपारपर्यंत 30 तासांचं, याच्यामध्ये 155 पेक्षा जास्त लोकांचा आता सहभाग झालेला आहे आणि याच्यात 23 होते, आता 24 संघटना झालेल्या आहेत पूर्ण. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये असणारे, त्यासोबतच भारत जोडो अभियान, Maharashtra बचाओ अभियान, भारतीय लोकशाही अभियानच्या अंतर्गत सर्व पक्ष संघटना आहेत आणि त्या पक्ष संघटनेचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते याच्यामध्ये जिल्हाभरातून इथे सहभागी झालेले आहेत. सकाळच्या वेळी मुद्दाम आम्ही हे आंदोलन सुरू करायच्या आधी संविधान जनजागृती रॅली घेतली आणि त्यात आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणामध्ये शेकडोंच्या संख्येने उत्स्फूर्तपणे लोक आलेले आहेत. सकाळची वेळ असूनही, पावसाचं वातावरण असूनही लोकांनी 24 तास इथे राहण्याचा शब्द दिलेला आहे आणि लोक इथे थांबून आहेत आणि दिवसभर आणि उद्या दुपारपर्यंत चालणाऱ्या या आंदोलनामध्ये आम्ही हे जे राज्य सरकार आणि मुख्यतः फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी यांनी जे अधिनियम आणण्याचा, म्हणजे यांनी सांगितलं पण होतं की केंद्र सरकारचे जे मोदी आणि शहा यांनी पण अशा प्रकारचे कायदे करण्यासाठी राज्य सरकारला प्रभावित करत आहे किंवा त्यांच्यावर प्रेशराईज करत आहे. आणि मग अशा प्रकारचं घटना विरोधी सरकार कायदे आणण्याचं काम जे लोक करतात आहे, अशा सरकारचा चेहरा उघडा पाडण्याचा कार्यक्रम आम्ही या आंदोलनातून करत आहोत. आणि Maharashtra तले सुज्ञ जनतेने यापुढे अशा प्रकारच्या संविधान विरोधी राजकीय पक्षाच्या लोकांना सत्तेत आणू नये हे पण आवाहन आम्ही या आंदोलनामधून करणार आहोत. आणि उद्यापासून Maharashtra भर याचा जागर होणार आहे आणि म्हणून याची आम्ही सुरुवात इथून केलेली आहे, वर्ध्यामधून सुरुवात केली आहे, Maharashtra भर हे पेटणार आहे आंदोलन. मांडण्याचा प्रयत्न केला होता शहरी नक्षलाचा बिमोड करण्याच्या नावाने, पण त्यांनी त्याचं नाव दिलं होतं जनसुरक्षा विधेयक म्हणून, विशेष जनसुरक्षा विधेयक म्हणून. आणि म्हणून या अधिनियमाला विरोधी पार्टीच्या लोकांनी जबरदस्त विरोध केल्यामुळे ते विपगत आहेत, थंड बस्त्यात आहे. पण यांचं जर सरकार पुन्हा आलं ऑक्टोबरच्या नंतर तर हे आमच्या छातीवर लोकांच्या या Maharashtra तल्या 12 कोटीपेक्षा जास्त लोक आहेत त्यांना हे प्रभावित करणार आहे. म्हणून या 12 कोटी लोकांना आम्ही सचेत करतोय की अशा लोकांच्या पासून जे लोक आपले घटनेने दिलेल्या अधिकारांपासून तुम्हाला वंचित करणार आहे त्या लोकांना इथून बेदखल करण्याचा कार्यक्रम आपण केला पाहिजे पुढच्या येणाऱ्या दिवसांमध्ये.